सांगलीत संभाव्य पूर परिस्थिती निर्माण झाली असून त्यासाठी महापालिका प्रशासन व पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. नागरिकांसाठी सर्वतोपरी सहकार्य करतात. अशातच हौसी रील्स बनवणाऱ्या तरुणांना व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले की अशा पद्धतीची कुठलीही हुल्लडबाजी करू नये, अन्यथा योग्य ती कारवाई केली जाईल, असं पोलीस प्रशासनाकडून पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी नागरिकांना आवाहन केलं. पोलीस प्रशासनाला व महापालिका प्रशासनाला सहकार्य करावं असंही आवाहन करण्यात आलं. याप्रसंगी पोलीस निरीक्षक मोरे साहेब यांनीही आवाहन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
काही दिवसापासून सातत्याने पावसाची संततधार चालू आहे. त्यामुळे नदीपात्रांमध्ये पाण्याची पातळी वाढत असून आज पाणी पातळी 31 फुटावर पोहोचलेली आहे. अशा वेळेला नागरिकांना आवाहन करण्यात येते की नदीपात्रामध्ये कुणीही स्टंटबाजी करू नये, पुलावरून उड्या मारू नये आणि घाटांवर पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये. अशाने आपला व इतरांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्याचप्रमाणे पूर परिस्थिती हाताळण्याकरता पोलीस प्रशासन हे सज्ज असून सर्व ठिकाणी योग्य ती कार्यप्रणाली लावण्यात आलेली आहे. सकल भागांमध्ये ज्या ठिकाणी पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी नागरिकांना सुरक्षित जाण्यासाठी आवाहन करत आहोत. त्याप्रमाणे अनाऊन्समेंट चालू आहे. धन्यवाद.
सांगली शहरातून वाहणारी कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. आत्ता आज दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 5च्या आसपास आपण या ठिकाणी बघतोय कृष्णेची पातळी ही 37.5 फुटाहून अधिक आहे. सर्व सांगलीकर नागरिकांना माझं आवाहन आहे की आपण या कृष्णेची पातळी वाढत असताना योग्य ती खबरदारी घेणं आपल्या सर्वांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. त्याकरता आपण कृष्णा नदीच्या पात्राकडं येऊन या ठिकाणी कोणी हुल्लडबाजी करण्याचा किंवा त्या ठिकाणी कुठलंही अनावश्यक साहस करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. पाण्याशी कोणी त्या ठिकाणी जीवाशी खेळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू नये. त्याच पद्धतीने तरुणांना देखील रील्स काढणं किंवा इतर कुठल्याही सोशल मीडियावरती टाकण्यासाठी आपण आपला जीव धोक्यात घालू नये. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पूर्णपणे सज्ज असून अशा पद्धतीनं कोणी त्या ठिकाणी कृष्णा नदीच्या पात्रामध्ये अनावश्यक कृत्य करताना दिसून आलं तर कडक कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. त्याच पद्धतीने नागरिकांनी जर आपल्या घरांची अवस्था महानगरपालिकेने पडकी घरं किंवा पडण्याच्या अवस्थेतील घरं म्हणून जाहीर केलेलं असेल तर तात्काळ आपण त्या ठिकाणाहून बाहेर पडावं, सुरक्षित ठिकाणी जावं. सर्व सांगलीकरांनी या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये योग्य ती काळजी घेऊन आपण व आपल्या आजूबाजूचे सुरक्षित राहतील याची खात्री बाळगावी.